श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये धन्वंतरीमध्ये धनत्रयोदशी संपूर्ण पूजाविधी पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. तर धनतेरस ही दिवाळीच्या सणाची सुरुवात मानली जाते आणि ह्या दिवशी धन, आरोग्य आणि समृद्धी यासाठी पूजन केले जाते. या दिवशी धन्वंतरी, कुबेर आणि लक्ष्मी देवीचे पूजन केले जाते. धनतेरस ही फक्त एक पूजा नाही, तर दिवाळीच्या 5 दिवसातील पहिला आणि अत्यंत शुभ दिवस आहे. तर आता आपण पाहूया धनतेरस विषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात. म्हणजे धन म्हणजे नक्की काय आहे? तर धन म्हणजे फक्त सोनं, चांदी किंवा पैसा एवढंच नव्हे, तर आरोग्य, कुटुंब, धनधान्य, ज्ञान, आत्मिक शांती हे देखील धनच मानले जातात. त्यामुळे धनतेरसला आपण सुवर्ण जीवन संपन्नतेचे पूजन करतो. दुसरं आहे धन्वंतरी देव नक्की कोण आहेत? म्हणजे धन्वंतरी देव कोण आहेत? तर समुद्र मंथनातून जेव्हा अमृत कलश बाहेर आला तेव्हा धन्वंतरी देव त्याला घेऊन प्रकट झाले. त्यांना आयुर्वेदाचे जनक मानले जाते. म्हणूनच ह्या धनत्रयोदशी दिवशी म्हणजे धनतेरस दिवशी आयुर्वेद, औषध, आरोग्य आणि डॉक्टर किंवा वैद्य यांचं महत्त्व वाढतं. ह्या दिवशी आयुर्वेदिक औषधी खाणं म्हणजे जसं की सुवर्णप्राशन असेल किंवा च्यवनप्राश घेणं अधिक शुभ मानलं जातं. त्या दिवशी ओम धन्वंतरे नमः हा जप केला जातो. तिसरं आहे कुबेर म्हणजे नक्की काय? तर कुबेर हे धनाचे देव मानले जातात. ते उत्तर दिशेचे रक्षक आहेत. ते लक्ष्मीचे धनाधिकारी आहेत. लक्ष्मी पैसे देते, पण ते पैसे कुबेर साठवतो आणि वाढवतो. म्हणजे आपण जे पैसे आपल्या घरी जे पैसे येतात ते कुबेर साठवतो आणि त्यात वाढ करतो. ओम कुबेराय नमः हा त्या दिवशी जप केला जातो. घरात उत्तरेकडे कुबेराचं चित्र ठेवणं, त्या दिशेला झाड, पाण्याचं फाउंटन इत्यादी ठेवणं धनवृद्धीसाठी शुभ मानलं जातं. त्याच्यानंतर चौथा आहे यमदीप दानाचे महत्त्व काय आहे? तर धनतेरसच्या रात्री संध्याकाळी दक्षिण दिशेला एक तेलाचा दिवा लावला जातो. हा यमराजाला अर्पण केला जातो. घरातील लोकांचं अकाल मृत्यूपासून संरक्षण व्हावं म्हणून दिवा घराच्या मुख्य दरवाजाबाहेर जमिनीवर ठेवला जातो. त्यात शक्यतो करून काळं तीळ, तेल आणि 4 वाती असाव्यात. पाचवा आहे झाडू का विकत घेतात? ह्या धनतेरस दिवशी झाडू का विकत घेतला जातो? तर झाडू हा लक्ष्मीचं प्रतीक आहे. झाडूने घराची साफसफाई करणं म्हणजे दुःख, दरिद्रता आणि नकारात्मक ऊर्जा दूर करणं. नवीन झाडूवर हळद कुंकू लावून पूजन केल्यावर ती घरात ठेवावी. सहावं आहे, धातू खरेदी का करतात? म्हणजे धनतेरस दिवशी धातू नक्की खरेदी का करतात? तर या दिवशी धातू म्हणजे जसं की सोनं असेल किंवा चांदी किंवा मग पितळ किंवा स्टील खरेदी करणं अधिक शुभ मानलं जातं. यातून घरात धनवृद्धी आणि स्थिरता येते असं मानतात. काही जण धन म्हणून गुंतवणूक करणं सुरू करतात. म्हणजे काही जण ह्या दिवशी धनतेरस दिवशी गुंतवणूक करणं सुरू करतात. ही ही एक आधुनिक पूजा मानली जाते. सातवा आहे धनतेरस आणि आयुर्वेदिक परंपरा. म्हणजे पूर्वीच्या काळात आजच्या दिवशी म्हणजे ह्या दिवशी धनतेरस दिवशी घरात औषधी वनस्पती लावल्या जायच्या. च्यवनप्राश, सुवर्णप्राशन किंवा हळद तूप खाणं ह्या दिवशी आयुर्वेदिक परंपरा होती. तसेच लहान मुलांसाठी व वडीलधाऱ्यांसाठी ह्या दिवशी काय करावं? तर लहान मुलांसाठी या दिवशी सुवर्णप्राशन व च्यवनप्राश घेतलं जातं. वडीलधाऱ्यांसाठी धन्वंतरी स्तोत्र पाठ करणं व आरोग्याची आरती करावी. स्त्रियांनी लक्ष्मी कुबेर पूजन करावं. घरात या दिवशी स्वच्छता ठेवावी. चौथं, व्यावसायिकांनी खातीपूजन करावं. नवीन बिझनेस सुरू करत असल्यास या दिवशी शुभारंभ करावा. पूजेच्या वेळी शांती आणि सकारात्मक ऊर्जा राखावी. पूजा झाल्यानंतर घरात शंख वाजवावा, याने नकारात्मकता दूर होते. त्या रात्री घर अगदी प्रकाशमान ठेवणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. लक्ष्मी देवी घरात येते. आता आपण पाहूयात धनतेरसची संपूर्ण पूजाविधी आणि ती पण सोप्या पद्धतीने धनतेरसची पूजाविधी कशी करावी. तर पहिला आहे पूजा करण्याचा शुभ मुहूर्त. धनतेरसचा दिवस आश्विन कृष्ण त्रयोदशी, शुभकाळ संध्याकाळच्या वेळेस. धनतेरस पूजनासाठी साहित्य आपण काय लागणार आहे ते सविस्तर साहित्य पाहूया. पहिला आहे नवा धातूचा कलश, म्हणजे तो तांब्याचा असेल किंवा पितळाचा किंवा चांदी किंवा सोन्याचा कलश, तुमच्याकडे जोही कलश असेल तो, किंवा धनाचा उपाय म्हणून सांकेतिक धन, लक्ष्मी व कुबेर यांची मूर्ती किंवा छायाचित्र, धन्वंतरी देवतेचे चित्र किंवा छायाचित्र किंवा मूर्ती असेल तर मूर्ती, दीप दिवा म्हणजे ते मातीचे दिवे असतील किंवा तुमच्याकडे असतील कसले असतील तर मातीचे दिवे, तेल आणि वात. त्याच्यानंतर गंध, हळद, कुंकू, फुले, फळं, धूप, उदबत्ती, साखर, खीर, मिठाई, खवसाचा नैवेद्य, नारळ, सुपारी, पाणी व दुर्वा, नवीन झाडू शुभ मानली जातात. सोनं, चांदी, नवीन धातू वस्तू खरेदी केलेली असेल ती. आता पाहूयात पूजाविधी म्हणजे सविस्तर पूजाविधी कशी करावी. तर पहिला स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं. विशेषतः नवीन किंवा स्वच्छ पांढरा किंवा पिवळा किंवा लाल वस्त्र या दिवशी परिधान करावं. म्हणजे पिवळ्या किंवा पांढरं किंवा लाल रंगाचं कापड म्हणजे रंगाचं वस्त्र तुम्ही शक्यतो करून या दिवशी परिधान करायचं आहे. पूजास्थळी स्वच्छ रांगोळी काढावी. शुभचिन्ह म्हणजे जसं की स्वस्तिक असेल, ओम किंवा कमळ या त्यावेळी रांगोळीत काढा. पूजेसाठी शुभ मुहूर्तानुसार दीप लावा. एक यमदीप घराबाहेर दक्षिण दिशेस लावा. याला यमदीप दान असंही म्हणतात. धन्वंतरी पूजन. त्यानंतर धन्वंतरी पूजन कसं करायचं तर धन्वंतरी देव आयुर्वेदाचे जनक आहेत. त्यांचे छायाचित्र समोर ठेवून मंत्र म्हणावा. ओम धन्वंतरे नमः हा मंत्र म्हणावा. नंतर त्यांना नैवेद्य दाखवावं व फुले अर्पण करावीत. त्यानंतर लक्ष्मी कुबेर पूजन कसं करावं? लक्ष्मी देवी आणि कुबेरांची पूजा करा. त्यांच्यासमोर दीप, फुले, गंध, मिठाई अर्पण करा. त्यानंतर श्रीसुक्त किंवा लक्ष्मी मंत्र म्हणा. ओम श्री महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणा. त्यानंतर धनपूजन कसं करावं? तर नवीन वस्तू म्हणजे झाडू इत्यादीचं पूजन करा. नवीन खरेदी केलेली धातूची भांडी जसं की दागिने असतील, झाडू असतील इत्यादीचं पूजन करा. हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यानंतर आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर धन्वंतरी देवीची आरती म्हणजे कोणती आरती म्हणायची या दिवशी तर धन्वंतरी देवाची आरती म्हणायची आहे. त्यानंतर लक्ष्मी देवीची आरती म्हणायची आहे आणि मग नैवेद्य अर्पण करायचा आणि तो प्रसाद म्हणजे जो आपण प्रसाद ठेवलेला आहे तो सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. त्यानंतर धनतेरस त्या दिवशी म्हणजे ह्या दिवशी नवीन झाडू विकत घेणं, तसंच सोनं किंवा चांदी असेल किंवा स्टील असेल किंवा पितळ असेल इत्यादी धातूंची वस्तू खरेदी करा. म्हणजे शक्य असल्यास तुम्हाला जरी सोनं चांदी खरेदी करता येत नसेल तर झाडू तरी नक्की ह्या दिवशी खरेदी करा. म्हणजे हे केल्यानं चांगलं असतं. म्हणजे झाडू विकत घेतल्यानं आपल्या घरी लक्ष्मी येते. त्याच्यामुळं सोनं, चांदी, स्टील, पितळ ह्या जरी धातूंची तुम्हाला ह्या धातूंची वस्तू खरेदी करता नाही आली तर एखादा झाडू तरी तुम्ही ह्या दिवशी धनतेरसच्या दिवशी नक्की खरेदी करा. त्यानंतर दिवा लावा. विशेषतः यमदीप दक्षिण दिशेला दिवा शक्यतो करून तुम्ही लावायचा आहे. तर धनतेरस हा समृद्धी, आरोग्य, धनलाभ यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. म्हणजे जसं मी सांगितलं तसं.
या दिवशी शक्यतो करून तुम्ही धनतेरस दिवशी ही जी मी पूजाविधी सांगितली आहे ती सविस्तर पूजाविधी करायची आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला सोनं चांदी दागिनं हे घेता येत नसेल, घेणं शक्य नसेल तर एखादा झाडू तरी तुम्ही ह्या धनतेरस दिवशी घ्यायचा आहे. कारण धनतेरस हा समृद्धी, आरोग्य, धनलाभ यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. त्याच्यामुळं ह्या वस्तू तुम्ही नक्की खरेदी करा. आणि तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.